श्री नवनाथ कथासार अध्याय सातवा. मच्छिंद्रनाथांचे वीरभद्राशी युद्ध. या अध्यायाची फलप्राप्ती म्हणजे या अध्यायाच्या पठण अथवा श्रवण केल्याने चौऱ्याऐंशी लक्ष योनीत जन्म येणार नाही, व्यथा जाईल व चिंता दूर होईल. अध्यायाला सुरुवात करूया. मच्छिंद्रनाथ हरेश्वरला गेल्यावर तेथे त्यांनी गदातीर्थावर स्नान केले, प्रदक्षिणा करू लागले. त्याच वेळी स्नानासाठी तेथे त्रिशूळ, डमरू, धनुष्य वगैरे आयुधे घेऊन वीरभद्र आले. तेथे त्यांची व मच्छिंद्रनाथांची भेट झाली. उभयतांनी एकमेकांस नमस्कार केला. मग तुम्ही कोण, कुठले, पंथ कोणता अशी वीरभद्र विचारपूस करू लागले. तेव्हा वीरभद्राला मच्छिंद्रनाथ म्हणाले, या देहाला मच्छिंद्र म्हणतात. आमचा नाथ पंथ आहे. शैली, कंथा व मुद्रा ही आमची भूषणे आहेत. हे ऐकून वीरभद्र म्हणाले, हे एक नवीन बंड माजवून पाखंडी वृत्तीने जगात मिरवणे हे तुम्हाला योग्य नाही. या मुद्रा टाकून द्या, नाहीतर जागोजाग तुम्हाला याबद्दल पुष्कळ शिक्षा भोगाव्या लागतील. वेदविधीने ठरवून दिलेल्या धर्माविरुद्ध असलेला हा निराळा पंथ काढणारा तुमचा गुरु तरी कोण? वीरभद्राचे हे भलतेच बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ रागाच्या भरात वीरभद्रास म्हणाले, अरे अधर्मा, तुझ्या दर्शनाने मला पुन्हा स्नान करायला पाहिजे. अरे आता उगीच इथे बडबड करत बसू नकोस. आता आपल्या कामाला जा, नाहीतर मी तुला शिक्षा करीन. मच्छिंद्रनाथांचे बोलणे ऐकून वीरभद्रास राग आला. ते म्हणाले, अरे मूर्खा, आता मीच तुझा प्राण घेतो पहा. असे म्हणून त्यांनी धनुष्यासह अर्धचंद्र निवारण बाण भात्यातून काढला. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, अरे पतिता, उन्मत्त वागून तू लोकांत आपले अहित करून घेत आहेस. अरे धनुष्य बाण काढून मला ढोंग कशाला करून दाखवतोस? मात्र यामुळे तुझे मरण ओढवेल. अरे अशा तऱ्हेचे बहुरूप्याचे ढोंगे करणारे पुष्कळ लोक येऊन गेले. तुझी ही सोंगे माझ्यासमोर क्षणभर सुद्धा टिकाव धरू शकत नाहीत. आता तुझे आयुष्य संपले, म्हणूनच तू येथे आलास असे मला वाटते. अशा तऱ्हेने उभयतांची बरीच बोलाचाली झाली. नंतर वीरभद्राने धनुष्याला बाण लावून मच्छिंद्रनाथांना रामाचे स्मरण करायला सांगितले. ते ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले, राम मंत्र तुला अपवित्र वाटला, पण पक्के ध्यानात ठेव की त्याच मंत्राने शंकर दुःखांपासून मुक्त झाले व सुखी झाले. या मंत्राने वाल्याचा वाल्मिकी झाला. तोच मंत्र मला पण तारील. आता तू सावध राहा. असे म्हणून त्यांनी झोळीतून भस्म घेतले व वज्रास्त्र सिद्ध करून फेकले. त्यामुळे वीरभद्राने सोडलेला बाण मच्छिंद्रनाथास गवताच्या काडीसारखा वाटला. तो बाण मच्छिंद्रनाथांचा प्राण घेण्यास येत होता, पण भस्माच्या जोराने तो आकाशातच फिरू लागला आणि मच्छिंद्रनाथांच्या वज्रशक्तीने त्या बाणाचे पीठ झाले. यानंतर वीरभद्राने दुसरा बाण काढून नागास्त्राची योजना करून तोही पाठोपाठ सोडला. नागास्त्रामुळे पृथ्वीवर प्रलय ओढावणार असे वाटले.
पण ते पाहून मच्छिंद्रनाथांनीही आपल्या संरक्षणासाठी रुद्रास्त्र व गरुडास्त्र योजले. त्यामुळे वीरभद्राची शक्ती क्षीण झाली. अशा प्रकारे त्यांची झटापट चालू असताना प्रतापी वीरभद्राने वातास्त्र सोडले. हे पाहून मच्छिंद्रनाथाने पर्वतास्त्र योजले. नंतर वीरभद्राने अग्निअस्त्र सोडले, तर मच्छिंद्रनाथाने जलअस्त्र सोडले. अखेर ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी युद्धाच्या ठिकाणी येऊन मच्छिंद्रनाथांना शांत केले व वीरभद्रास जवळ बोलावून त्यांची मच्छिंद्रनाथांशी मैत्री करून दिली व हे नाथ कविनारायणाचे अवतार आहेत असे सांगितले. हे ऐकून वीरभद्रही शांत झाले व मच्छिंद्रनाथांस वर देण्यास तयार झाले. वीरभद्र म्हणाले, आजपर्यंत मोठे मोठे बलवान व असंख्य वीर जेरीस आणले आहेत, पण मच्छिंद्रनाथांसारखा वीर मला आढळला नाही. त्यांचे गुरु धन्य आहेत. असे बोलून त्यांनी मच्छिंद्रनाथांना आलिंगन दिले व त्यांची काय इच्छा आहे असे विचारले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी साबरी विद्या साध्य केली आहे, त्यासाठी तुमचे सहाय्य असावे. मच्छिंद्रनाथांचे मागणे ऐकून वीरभद्राने मंत्रावर हुकूम करण्याचे वचन दिले. मग सर्व देवांनीही मच्छिंद्रनाथांना सहाय्य करायचे कबूल केले. नंतर मच्छिंद्रनाथाने सर्व देवांना नमस्कार केला. ते विष्णूंच्या पाया पडले. तेव्हा विष्णूने मच्छिंद्रनाथांना पोटाशी धरले व सांगितले, तुझ्या विद्येस माझे पूर्ण सहाय्य आहे. संकटकाळी माझे स्मरण करताच मी त्या ठिकाणी दृश्य स्वरूपात प्रकट होऊन तुझ्या संकटांचे निवारण करीन. असे बोलून त्यांनी त्यांना चक्रास्त्र दिले. नंतर शिवाने प्रसन्न होऊन त्रिशूळास्त्र, ब्रह्मदेवाने शापास्त्र व इंद्राने वज्रास्त्र दिले. कुबेराने सिद्धिमंत्र दिला. वरुणदेवाने वरुणास्त्र दिले. अशा प्रकारे मच्छिंद्रनाथाने आपल्या पराक्रमाच्या जोरावर सर्व देवांना प्रसन्न करून घेतले व त्यांच्याकडून एक एक वर मिळवला. मग आपापल्या विमानात बसून ते सर्व स्वस्थानी जायला निघाले. तेव्हा मच्छिंद्रनाथाने देवांना प्रार्थना केली, मणिकर्णिकेचे स्नान करावे अशी माझी इच्छा आहे, तेवढी मनीषा पूर्ण करावी. मच्छिंद्रनाथांची ही इच्छा सर्वांनी कबूल केली. मग विष्णूंनी त्यांना आपल्या विमानातून वैकुंठास नेले व आपल्या आसनावर बसवले. त्यांचे जेवण, झोपणे, उठणे, बसणे वगैरे सर्व गोष्टी विष्णूंबरोबर वैकुंठात होत होत्या. वैकुंठात असताना मच्छिंद्रनाथ नेहमी मणिकर्णिकेत स्नान करीत असे. एकदा त्यांना पूर्वजन्मी मेरू पर्वतावर घेतलेली समाधी बघण्याची इच्छा झाली. ही इच्छा त्यांनी भगवान विष्णूंजवळ बोलून दाखवली. त्यांच्या इच्छेनुसार विष्णू त्यांना तेथे घेऊन गेले. त्या नवनारायणाच्या समाध्या त्यांना दाखवल्या. त्या समाध्या पाहून त्यांना आनंद झाला. मच्छिंद्रनाथ वैकुंठाला एक वर्षभर राहिले. तेथून शंकर त्यांना कैलासावर घेऊन गेले. तेथेही ते एक वर्षभर राहिले. शिवाने तिथे त्यांचा स्नेह वाढवला.
मग मोठ्या सन्मानाने इंद्र त्यांना इंद्रलोकी घेऊन गेले. तेथे ते तीन महिने राहिले. नंतर ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून नारद त्यांना सत्यलोकास घेऊन गेले. तेथे त्याने सहा महिने वास्तव्य केले. पुढे सर्व देवांनी त्यांना आपल्याकडे एक एक दिवस आग्रहाने ठेवून घेतले. अशा प्रकारे एकंदर सात वर्षे मच्छिंद्रनाथांनी स्वर्गात राहून पाहुणचार घेतला. नंतर सर्वांची आज्ञा घेऊन ते मृत्यूलोकात यायला निघाले. तेव्हा सर्व देवांनी त्यांना अत्यंत आदराने सन्मानाने विमानात बसवून मृत्यूलोकात आणून सोडले. नंतर मच्छिंद्रनाथ पुढे तीर्थयात्रेला निघाले. मच्छिंद्रनाथ फिरत फिरत केकडा देशातील वज्रवनात गेले. तेथे वज्र भगवतीचे स्थान आहे. तेथे त्यांनी तीनशे साठ गरम पाण्याची कुंडे पाहिली. ती पाहून त्यांना फार आश्चर्य वाटले. तिथल्या सर्व तीर्थात स्नान करून ते अंबिकेच्या देवळात गेले व पुजाऱ्यास बोलून कुंडांबद्दल विचारू लागले. तेव्हा पुजाऱ्याने सांगितले, पूर्वी या ठिकाणी वशिष्ठ मुनींनी यज्ञ केला होता. त्या प्रसंगी सर्व देव येथे आले होते. त्यांनी स्नानाकरता गरम पाण्याची कुंडे निर्माण केली व स्नान करून कुंडाला आपापली नावे दिली व ते सर्व बारा वर्षे बारा दिवस येथे राहिले होते. यज्ञ संपल्यावर देव स्वस्थानी गेले, पण त्यांनी निर्माण केलेली ही कुंडे मात्र येथे आहेत. कुंडांबद्दलची ही हकीकत ऐकून आपणही एक कुंड निर्माण करावे असे मच्छिंद्रनाथांनी विचार केला आणि लगेच त्यांनी त्रिशूळाच्या साह्याने एक कुंड खणून तयार केले व वरुण मंत्र जपून भोगावतीचे पाणी निर्माण केले. त्यानंतर अग्निमंत्र जपताच अग्नीने त्या पाण्यात प्रवेश केला व त्या योगाने कुंडातील पाणी गरम झाले. नंतर आपण निर्माण केलेल्या त्या भोगावतीच्या कुंडात मच्छिंद्रनाथांनी स्नान केले व ते वज्रदेवीच्या देवळात गेले. नंतर त्यांनी देवीला त्या कुंडातील गरम पाण्याने स्नान घातले. वज्रदेवीने त्यांना शाबासकी दिली व एक महिना आपल्याजवळ ठेवून घेतले. नंतर मच्छिंद्रनाथांनी देवीला विचारले, तुला वज्राबाई का म्हणतात? मच्छिंद्रनाथांच्या या प्रश्नावर देवी म्हणाली, वशिष्ठांच्या यज्ञात हवनाच्या वेळी इंद्रदेव आले होते, पण सभेत जे ऋषी बसले होते त्यांच्याकडून त्यांना मान मिळाला नाही, म्हणून ते चिडले व त्यांनी वज्राची प्रेरणा केली. हे पाहून श्री रामचंद्राने शक्तिमंत्राने दर्भ मंत्रून सोडला. त्यात मी प्रकट होऊन वज्र गिळून टाकले. मग इंद्राने आपले वज्र मिळवण्यासाठी प्रभू रामांची प्रार्थना केली. तेव्हा प्रभू रामाने इंद्राला वज्र परत दिले. त्याच वेळेस देवानी व ऋषींनी मला वज्राबाई हे नाव दिले. यज्ञ समाप्त झाल्यावर सर्व देव स्नानास गेले. त्यानंतर रामाने माझी येथे स्थापना केली. त्यांनी माझी स्थापना करतेवेळी मला भोगावतीचे स्नान घातले, माझी प्राणप्रतिष्ठा केली. ते भोगावतीचे जल पुन्हा आज मला मिळाले. पण श्रीरामांपेक्षा तू एक गोष्ट विशेष केलीस, ती म्हणजे त्यांनी मला थंड पाण्याने स्नान घातले, पण तू मात्र गरम पाण्याची भोगावती येथे कायम ठेवलीस. मच्छिंद्रनाथ महिनाभर राहिले व नंतर देवीचा निरोप घेऊन पुढे गेले. पुढील अध्यायामध्ये पाशुपत राजाला श्रीरामांचे दर्शन व मच्छिंद्रनाथ व सूर्यदेव यांच्यातील युद्धकथा पाहायला मिळेल.
श्री नवनाथ कथासार अध्याय सातवा संपूर्ण. अलख निरंजन.